अलीकडेच बुलढाण्यात एका शेतकरी दाम्पत्याने आत्महत्या केली त्यांच्या कुटुंबियांची सांत्वनपर भेट घेण्यासाठी आमदार रोहित पवार पोहोचले होते यावेळी एका चिमुकलीने आपल्या शेतकरी बापाची व्यथा मांडली कुटुंबाच्या समस्यांचा पाढा वाचताना शेतकऱ्याचा जीव गेल्यावरच सरकारला जाग येते का असा सवालही तिने केला पाहुयात शेतकऱ्याची लेख नेमकं काय म्हणाली शेतकऱ्यांचा जीव गेल्यावर सरकारला जाग येते का दुर्दैवा शिकार शिका मिळाली पडते काही कीटकनाशक नाशिक पडते तेव्हा सरकारला जाग शेतकऱ्याच्या घरात तेल असते तर मीठ नसते मीठ असते तर तेल नसते तेला भाऊ काय एकशे पंधरा रुपये आणि सोयाबीनला भाव काय तीन चार हजार रुपये शेतकऱ्याला काय राहिले खरं म्हणते तू आम्ही पण हीच भूमिका मांडतो दादा दादा माझा बापी शेतकरी माझ्या बापीच्या घरात तेल असते तर मीठ तर तेल नसते वडील नसतील मी शाळेत तुम्ही तू जे भूमिका मांडली ते खरी भूमिका आहे तुला हे माहितीये का भारतात सगळ्यात जास्त सोयाबीन केलं जातं कापूस केला जातो आणि एवढ्या मोठ्या प्रमाणात कापूस करून ज्याच्यात तुमच्या चार पैसे घरात यायला लागतात कापसाला जेव्हा दहा हजार भाव मिळतो तेव्हा सरकार काय करत नाही तर सरकार इम्पोर्ट करायला लागतं त्याले भाव परत खाली पडतात शेतकरी झोपतो तसं सोयाबीनचं झालं कांद्याचं झाले सगळ्यात पिकाचं झालंय तुम्ही जे फर्टिलायझर घेतात तुमचे वडील तुमच्या शेतासाठी तेव्हा टॅक्स असतो वाटतं नको करू आम्ही तीच भूमिका घेतोय तुला एक माहिती का मी मी विरोधी पक्षातला आमदार पण मी जर आज निर्णय घेतला असता नाही तर काल निर्णय घेतला असता तर मी आज मंत्री सुद्धा झालो असतो नाही तर पदाधिकारी झालो असतो पण मी या सरकारबरोबर का नाही जात हे सरकार युवांच्या विरोधात आहे शेतकऱ्यांच्या विरोधात आहे मजुरांच्या विरोधात आहे महिलांच्या विरोधात मजुरी मजुरी जर का करायला गेलास तर लोक राबून घेते पण बी दोनशे दोनशे फक्त हातावर मजुराजी आणि दुसरं तुला काय माहितीये का सरकारला असं मत आहे की लाडक्या बहिणींना महिन्याला पंधराशे रुपये दिले आम्ही त्यांचा उपकार केले बाकी काही मदत नाही केली तरी चालतं असं सरकारचं मत पंधराशे रुपयात काय होणार का महिना दादा पण आमच्या मालांना भाव द्या परंतु आता किती तर आता अकरावी करून करणार तुझ्या घरचा काका मामा भाऊ मोठा आहे का वाटवेल अकरावी अकरावी जेव्हा जायचं असेल तर बारामतीला शारदा नगरभव शाळा ही ज्या पद्धतीने बोलतील अकरामक भूमिका घेते तर उद्या जाऊन ही नक्कीच मोठी आज सगळेच ही मोठी अधिकारी बनेल आणि ती बनत असताना आमच्याही त्याच्यामध्ये एक सेवा म्हणून त्याची मदत म्हणून ही ही अकरावी बारावी आणि नंतर पण तिला त्याच संस्थेमध्ये जर जा करायचं झालं तर सगळी जबाबदारी मी घेत आहे असा शब्द व्हिडिओ आहे